आणि हे सगळं होत असताना भर पावसाळ्यामध्ये सुद्धा मराठवाड्यात कित्येक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर सभापती महोदय टँकर चालू होते. सभापती महोदय, आज या सगळ्या विषयामध्ये एकीकडे मराठवाड्याला वॉटर ग्रीड करण्याची घोषणा केली जाते आणि एकीकडं मराठवाड्यातील शेतकऱ्यावर वरवंटा फिरण्याचं काम सुद्धा मेरी संस्थेच्या मार्फत जो अहवाल मागच्या काळात आलेला आहे, जायकवाडीचे पाणी जवळपास 13% कमी करण्याचा प्रयत्न सभापती महोदय होतो. आज जो समान पाणी वाटपाचं धोरण आहे त्याच्यात जायकवाडी 68% भरलेली असताना वरून म्हणजे नगर नाशिकहून पाणी सोडण्याचं धोरण आहेच आत्ताच्या घडीला, परंतु मेरी संस्थेनं काही लोकांना हाताशी धरून ज्याच्यात मराठवाड्याचं प्रतिनिधित्व अतिशय कमी होतं, परंतु 55% पाणी असल्यावर पाणी सोडलं जावं म्हणजे 68 55 अशा प्रकारचा अहवाल दिला. निश्चित मराठवाड्यातील जनता त्याला विरोध करेल, परंतु हा प्रयत्न सरकार एकीकडं मराठवाडा वॉटर ग्रीड करायचं म्हणतं आणि एकीकडं आमचं जे हक्काचं पाणी आहे, समान पाणी वाटपाचा जो कायदा आहे त्याला एक छेद देण्याचा प्रयत्न सरकारचीच एक संस्था सभापती महोदय करते. आणि म्हणून सभापती महोदय, ह्या मराठवाडा वॉटर ग्रीडच्या घोषणा मोठ्या प्रमाणात झालेल्या आहे. प्रत्यक्षात या सगळ्या याला निधी अतिशय कमी प्रमाणात सभापती महोदय या मराठवाड्याला मिळालेला आहे. गोदावरी खोरे असेल, कृष्णा खोरे असेल, या सगळ्यातून ज्या पद्धतीनं हा निधी मिळायला पाहिजे होता तो निधी सभापती महोदय आत्ताच्या घडीला मिळत नाही. सभापती महोदय, समोर कृषी मंत्री आहे, चांगली बाब आहे, कारण याच्यात नैसर्गिक आपत्तीचा नुकसान भरपाईचा मुद्दा आहे. वाटतं कृषी मंत्री साहेब माझ्या बोलण्याशी आपण सहमत असाल. NDVIचा जो नवीन निकष लागू झाला आहे हा खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना घातक आहे. तर ज्या पद्धतीनं शेतकऱ्याला मदत येणाऱ्या काळात दिली जाणार आहे याच्यामध्ये NDVIचा निकष जो लागू केलेला आहे त्याच्यात असं म्हटलेलं आहे की 15 जुलै ते 15 ऑक्टोबर कालावधीत सलग 5 दिवस प्रत्येक दिवशी किमान 10 मिलीलीटर पाऊस झाल्यास मागील 10 वर्षात या परिमंडळामध्ये पर्जन्यापेक्षा पर्जन्यमानापेक्षा 50% किंवा त्यापेक्षा जास्त पाऊस पडलेला असल्यास त्यानंतर हा NDVIचा निकष निर्देशांकानुसार तपासला जाईल. हा निर्देशांक 0.5 पेक्षा कमी असला पाहिजे. पण हे जे निकष आहेत याच्यात NDVIचे, आणि त्याच्यानंतर ज्या तारखेला सतत पावसाची सुरुवात झाली त्या दिवसाचा NDVI 15व्या दिवसाच्या निर्देशांपेक्षा जास्त असायला हवा. थोडक्यात एक जटिल पद्धती शेतकऱ्यांना मदतीची. आता किती मिळालं मी याच्यात जात नाही, कारण मिळाल्याच्या जर आकडेवारी केले तर तो राज्याच्या आर्थिक पाहणी अहवालामध्ये सुस्पष्टपणे लिहिलेला आहे. सरकारच्या घोषणा वेगळ्या आहे, प्रत्यक्षात आर्थिक पाहणी अहवालात जे सांगितलेलं आहे मला असं वाटतं ते अतिशय महत्त्वाचे सभापती महोदय. सभापती महोदय, मागील त्याला सौर ही कृषी योजनेचा विषय सुद्धा मोठा बोलबाला होतो सभापती महोदय. पण आताच्या घडीला जर बघितलं तर या ठिकाणी शेतकऱ्यांना मागेल त्याला सौर पंप मिळत नाही सभापती महोदय.
विचारावं.
सभापती महोदय, याच्यामध्ये 3 HPची मोटार असेल, 5 HPची मोटार असेल,
नाही ना, सदाभाऊ खोतना द्यायचं, सदाभाऊ खोतना द्यायचं,
वेगवेगळ्या पद्धतीने निकष आहेत.
कारण
या निकषामध्ये काहीमध्ये 32,000, काहीमध्ये 42,000 रुपये भरावे लागतात.
साहेब तो काढ, नाही तर मग
परंतु या सगळ्या याच्यामध्ये शेतकऱ्यांना अजूनही मोठ्या प्रमाणावर सौर कृषी पंप याचं टार्गेट वाढविण्याची आवश्यकता आहे.
किती वेळ यायला कोणाला
नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही नुकसान भरपाई झाली, अजूनही
तो आला तर थांबेल.
मी जी माहिती घेतली आपल्या मंत्रालयातून सचिवांकडून, त्याच्यात 12,793 कोटी रुपये अद्यापही देण्याचे वेगवेगळ्या नुकसानीचे सभापती महोदय देणं बाकी आहे. मग हे नुकसान वेगवेगळ्या पद्धतीचं आहे. मग कुठं गोगलगायचं असेल, कुठे अतिवृष्टीचं असेल, कुठं कीड लागल्याचं असेल, असे वेगवेगळ्या पद्धतीनं नुकसान या ठिकाणी शेतकऱ्यांचं सभापती महोदय झालेलं आहे. मोफत बळीराजा मोफत वीज योजना जी आहे सभापती महोदय, मागच्या काळात असं सरकारच्या वतीनं सांगितलं गेलं की शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारे विजेचं बिल येणार नाही. खालच्या सभागृहात आमदार कैलास पाटील यांनी सरकारनं आता थकीत वीज बिल देण्याचं सुरुवात केली की काय असं काही शेतकऱ्यांना बिल सभापती महोदय आलेलं आहे. सभापती महोदय, ही मोफत वीज घोषणा होत असताना मला असं वाटतं मोफत वीज देत असताना पुरेशी वीज सगळ्यात महत्त्वाचं आहे. आज पुरेशी वीज सुद्धा या शेती पंपांना मिळत नाही आणि एकीकडे सरकार बळीराजा मोफत वीज योजना देत असताना मोफतची घोषणा झाली, परंतु प्रत्यक्षात शेतकऱ्याला 2-2, 4-4 तास सुद्धा वीज मिळत नाही, अशा प्रकारची सभापती महोदय स्थिती आहे. मातोश्री पानंद रस्त्याविषयी सुद्धा सत्ताधारी पक्षाने बोललेलं आहे, पण मातोश्री पानंद रस्ते योजना ही अतिशय क्रांतिकारी योजना होती.
खरं ग्रामीण भागामध्ये जे रस्ते जिल्हा परिषदेकडून करता येत नाही, आमदार निधीतून करता येत नाही, राज्याच्या बजेटमधून करता येत नाही, याच्यासाठी मातोश्री पानंद योजना सुरू झाली. परंतु मागच्या काळामध्ये फक्त या योजना मंजूर झाल्या, प्रत्यक्षात आज या शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारे त्यांच्या वस्तीवर जायला, वाड्यावर जायला कोणत्याही प्रकारे रस्ते उपलब्ध नाही. कारण बऱ्याच ठिकाणी काम तर झाले, परंतु याचा निधी सभापती महोदय आपल्या शेतकऱ्यांना अजूनही सभापती महोदय मिळालेला नाही आहे. आणि म्हणून या योजना फक्त घोषणा होते, प्रत्यक्षात शेतकऱ्याच्या पदरात या योजना कोणत्याही प्रकारे सभापती महोदय पडलेल्या नाही. आज सोयाबीन असेल, कांदा असेल, कापसाविषयी मी बोललो, सोयाबीनचं नाफेडनी खरेदीचे केंद्र सुरू केले, परंतु या राज्यातला जो सोयाबीन उत्पादन झालेलं आहे 25% सुद्धा शेतकऱ्याचं सोयाबीन सरकारने खरेदी केली नाही सभापती महोदय. आज सोयाबीनच्या विषयी दुर्दैवानं असं म्हणावं लागेल, नाफेडनी जरी खरेदी करायला सुरुवात केली होती तरी शेतकऱ्यांचं सोयाबीन पूर्णपणे खरेदी झालं नाही. कित्येक ठिकाणी बारदाना नव्हता म्हणून सोयाबीन खरेदी झालं नाही, कित्येक ठिकाणी गोडाऊन भरले. आता सरकार म्हणेल गोडाऊन भरले एवढं सोयाबीन आम्ही खरेदी केलं. अरे हे गोडाऊन जुने आहेत. मुख्यमंत्री बोलले की आम्ही 10 वर्षात विक्रमी, 10 वर्षापूर्वी सोयाबीनचं उत्पादन नगण्य होतं. आताच्या घडीला विदर्भ आणि मराठवाड्यात असेल सोयाबीन, कापूस हे मुख्य पीक घेतले जात असताना बारदाने अभावी, गोडाऊन अभावी सोयाबीन खरेदी सभापती महोदय केलेली नाही. सभापती महोदय, कापसाची ती स्थिती आहे. आज हमी भावापेक्षा सोयाबीन बाजारामध्ये हमी भावापेक्षा हजार हजार 900-900 रुपयाने खरेदी होत आहे. कांद्याची ती स्थिती आहे, कापसाची सभापती महोदय ती स्थिती आहे. म्हणून सरकार या सगळ्या शेतमालाला भाव देऊ शकत नाही. आज शेतकऱ्यांची जर स्थिती बघितली तर मला असं वाटतं कांद्याचं काल जो भाव गडगडलेला आहे, ह्याच जर सगळी स्थिती बघितली, सातत्यानं शेतकऱ्यावर ही परिस्थिती येत असेल, सरकारचं आयात निर्यात धोरण असेल किंवा सरकारचं हमीभाव देण्याचा विषय असेल किंवा खरेदीचं धोरण असेल, हे सगळे धोरण शेतकऱ्याच्या मला असं वाटतं मानगुटीवर बसणार आहे. शेतकऱ्याला कोणताही न्याय देणार नाही सभापती महोदय. आज मागच्या काळामध्ये ज्या कापूस सोयाबीन खरेदीसाठी शेतकरी उत्पादक कंपन्या, मला वाटतं निश्चित नवीन कृषी मंत्री त्याच्याविषयी रिव्ह्यू घेतील, ह्या ज्या कंपन्या स्थापन झाल्या या कंपन्या काही स्वार्थाच्या हेतूनं वेगवेगळ्या पद्धतीनं प्रलोभनं देऊन किंवा घेऊन मी डायरेक्ट आरोप करत नाही कोणावर, प्रत्यक्षात सगळीकडे हे चर्चा आहे, नव्हे सगळीकडे स्पष्टपणे आलेलं आहे. या उत्पादक कंपन्या ज्या आहे, मला असं वाटतं मेरिटच्या आधारावर ज्या कंपन्यामध्ये शक्ती आहे, ताकद आहे, मेरिट आहे, अशाच शेतकरी उत्पादक कंपन्यांना हे कापूस असेल, सोयाबीन असेल, हे जे वेगवेगळ्या खरेदी करण्यासाठी आपण वेगवेगळ्या संस्थेला काम देतो, मला असं वाटतं मंत्र्यांच्या जवळच्या, तत्कालीन मंत्र्यांच्या, मी आताच्या मंत्र्याविषयी बोलत नाही, तत्कालीन मंत्र्यांच्या जवळच्या वेगवेगळ्या संस्थांना अशा पद्धतीनं काम दिल्याचं सभापती महोदय सातत्यानं आरोप झालेले सभापती महोदय. आणि म्हणून कापूस, सोयाबीन या सगळ्या विषयामध्ये सरकार जेवढं पाहिजे तेवढं अलर्ट नाही सभापती महोदय. आज या सगळ्या याच्यामध्ये जे धोरण आहे कापसाचं, सोयाबीनचं जर बघितलं, हमी भाव 4800 देतात आणि प्रत्यक्षात 4000 पेक्षा कमी भावानी शेतकऱ्यांचं हा सोयाबीन खरेदी केला जातो. आज महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त कापूस असूनही आपण ब्राझील असेल, आफ्रिका असेल, ऑस्ट्रेलिया असेल, इथून मागच्या काळात मोठ्या प्रमाणावर सभापती महोदय कापूस आणलेला होता. आता हे आयात निर्यात धोरण जर बघितलं तर मला असं वाटतं शेतकऱ्यांना सभापती महोदय अतिशय मारक आहे. सभापती महोदय, आरोग्याची स्थिती बघितली तर मागच्या काळामध्ये काही टेंडर्स मुख्यमंत्र्यांनी रद्द केले. आरोग्य विभाग ज्या पद्धतीनं हाफकिन संस्थेमार्फत औषधी घ्यायची, त्या सरकारने जे ट्रिब्युनल मंडळ स्थापन केलं त्याच्यामार्फत घ्यायची, अजून सुद्धा हाफकिनच्या मार्फत जुने औषधी अजूनही कित्येक जवळपास 30% औषधी अजूनही.